जरांगेंची तब्येत खालावत चालली आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून गंभीर पावलं उचलावीत, चर्चेचा मार्ग खुला करावा अशी मागणी Prithviraj Chavan यांनी केली आहे. यापूर्वी सरकारनं दिलेला शब्द मोडलाय, मात्र त्यांनी केलेल्या मागण्या सरकारनं तात्काळ मान्य केल्या पाहिजेत, त्यांचं उपोषण थांबवून त्यांचा जीव वाचला पाहिजे असं Prithviraj Chavan यांनी म्हटलंय.
आज अ, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवते आहे असे समाचार येत आहेत. जरांगे पाटलांचे जीव वाचवणे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. माझी सरकारला विनंती आहे की त्यांचं उपोषण स्थगित करण्याकरता मुख्यमंत्र्यांनी स्वतः काही गंभीर पावलं टाकली पाहिजेत, त्यांच्याशी चर्चेचा मार्ग खुला केला पाहिजे.
Zee twenty-four taas.